नमस्कार मंडळी, मी भारती, भारती's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज छानपैकी आपण vangyache bharit करणार आहोत. त्यासाठी मी ही मोठी दोन वांगी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्यांना पुसून घेणार आहे आणि थोडे थोडे असे चीर लावणार आहे. तेल घेतलेले आहे, वांगे स्वच्छ पुसून घेतले मी. आता यांना आता हे एक चीर लावू. छानपैकी मी चारही बाजूना चीर लावून घेतलेली आहे, बघू शकता. दोन्ही वांगींना आता तेल लावणार. तर छानपैकी तेल लावून घेतलेले आहे. आता त्याला चुलीवर भाजले ते एकच नंबर, पण आपल्याकडे चूल नाही आहे म्हणून आपण आता गॅसवर छानपैकी भाजणार आहे. असे फिरवून फिरवून आलटी पलटी करून आपण छानपैकी वांगे भाजून घेणार आहोत. छानपैकी भाजून झालेले आहे, बघू शकता आपण. आता गॅस बंद करणार आहे. एका डिशमध्ये मोठ्या काढणार. वांगे थंड होत आहे, हे बाजूला राहू द्या आणणार आपण. आणि हिरवी मिरचीचा आपण ठेचा करणार केले करणार आहोत सॉरी मिक्सरमधून छानपैकी. आणि काही लसणाचे पाकळ्या ठेचून घेतलेले आहे मी फोडणी देण्यासाठी. आणि कांदा आहे बारीक चिरलेला एकदम, कोथिंबीर ठेचा करणार, पाकळ्या ठेचा करून घेतलेला आहे ओबडधोबड छानपैकी. थोड्याशा ल लसणाचे ते हे होत्या पात, कांद्याची पात नाही आहे. छानपैकी आपण कावलेले काढून घेणार ना व्यवस्थित. त्याला फोकच्या साहाय्याने आपण पाहून घेणार. एखाद्या वेळेस किडलेले वगैरे राहतात ना मधून, मग ते टाकून देता येतात ना. बघू शकता छान आहे. आणि कुस्करून घेणार, छानपैकी कुस्करून घेणार आहे मी. तेल, कांदा, लसूण ठेचून घेतलेला आहे, हाही टाकणार. छानपैकी कांदा लाल झालेला आहे. आपण याच्यातला जेवढा आपल्याला भाजीला लागेल तेवढंच आपण ठेचा टाकून घेणार. हाही छान फ्राय केला का. आणि थोडीशी कोथिंबीर छानपैकी फ्राय झालेले हे सर्व साहित्य आता मॅश केलेले वांगी भाजलेली, मीठ मीठ थोडे कमी टाका कारण की ही कोरडी भाजी राहते ना. छान थोडीशी कोथिंबीर वरतून छानपैकी आता पाच मिनटं आपण मध्यम गॅसवर फ्राय करून घेऊ. छानपैकी आपले भरीत तयार झालेले बघू शकता, खूप छान आणि टेस्टी.